नागपूरच्या कोराडी परिसरात एक दुर्दैवी अपघातात एक्कावन्न वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाला आहे. सकाळच्या सुमारास घडलेल्या या अपघाताने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातात मृत झालेल्या व्यक्तीचं नाव आहे सुधीर महादेवराव माटे. चला जाणून घेऊया नेमकी काय घटना घडली.
नागपूर शहरातील कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार मृतकाचे नाव सुधीर महादेव माटे, वय वर्ष एकावन्न, राहणार पांझरा असे आहे. ते कांदा आणि बटाट्यांची विक्री करण्याचे काम करीत होते. दररोजप्रमाणे ते कळमना मार्केटमध्ये माल खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यानंतर डिओ वाहनने परत येत असताना कोराडी नाका ते पांझरा मार्गावर रॉंग साईडने जात असताना कोराडी नाका ड्रायव्हर जवळ समोरून येणाऱ्या मोटरसायकलशी त्यांची धडक झाली. या धडकेनंतर सुधीर माटे खाली पडले आणि त्याच वेळी दुसऱ्या वाहनाच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला, अशी माहिती प्राप्त झाली आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला माहिती दिली. मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वी सुधीर माटे यांनी प्राण सोडले. मृतदेह मेयो रुग्णालयात नागपूर येथे हलविण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. फिर्यादी म्हणून मेघा सुधीर माटे, वय वर्ष अडतीस यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली. त्यांनी सांगितले की त्यांच्या पतीसोबत घरगुती वादांमुळे ते काही महिन्यांपासून वेगळे राहत होते. मात्र अधूनमधून ते घरी भेट देण्यात येत होते आणि त्यांचा कांदा बटाट्यांच्या विक्रीच्या व्यवसायातून घर चालत होते. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरातही हळहळ व्यक्त केली जात आहे.
कोराडी परिसरातील या अपघाताने पुन्हा एकदा वाहतूक नियमाचे उल्लंघन आणि रॉंग साईड ड्रायव्हिंगचे धोके अधोरेखित केले आहे. पोलिसांनी या प्रकरणी कलम एकशे चौऱ्याण्णव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे आणि पुढील तपास सुरू आहे. सुधीर माटे यांच्या निधनामुळे परिसरात शोककळा पसरली असून त्यांच्या पश्चात पत्नी आणि मुले आहेत.